नमस्कार मंडळी, kokancha Vaibhavमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज चाललो आम्ही मंडणगडमध्ये कुणबी भवनचा राजा आणायला. इथे बघा देवाऱ्यामध्ये आलो आहे आणि आहे ना ऑलरेडी निघाले लवकर आणि आता समजलं की तुळशीमध्ये आहे. तर पहिल्यांदा बघूया तुळशीमध्ये भेटतंय की कुठं अर्धवट भेटतंय. चला तर जाऊया आपण. मित्रांनो, गणपतीला तुळशीमध्ये या साईडला वरती जातोय तो मंडणगडचा रस्ता आहे. खाली बघूया तुळशीमध्ये गणपती आला, तिकडे जाऊन येऊया. आपण गेलो आता तुळशीमध्ये. तुळशीमध्ये कुणबी भवनचा राजा आलाय. तुळशीमधून आता येईल पाल्यामध्ये, पाल्यामधून देवारे, असं करत करत आपण चिंचघरपर्यंत जाणार. कमीत कमी 25 किलोमीटरचं अंतर कापत मंडणगडचा राजा विसर्जनला जात असतो. आता आपण पाल्यामध्ये आहोत. पाल्यामध्ये पाल्याच्या मायला आरती वगैरे करतात आणि आपण इथं सरळ पुढे जाणार देवाऱ्यामध्ये. पुलाव, व्हेज पुलाव एकदम टेस्टी, खाण्याची उत्तम सोय आहे. आणि बघू शकता पूर्ण लाईन लागली आहे. हा देवाचं महादेवाचं मंदिर आहे इथे आणि इथे सर्वांचा नाश्ता सुद्धा होतोय.
इथे बाप्पा आणि सर्व लोक नाश्ता म्हणजे जेवायला थांबलेत. आणि इकडे लाल परी आली आपलीकडे. आणि आमची गाडीची लाईन बघा, इकडून सर्व कुणबी भवनचा राजा ही लाईन लागली इथे. आणि इकडे बारसुद्धा वाजवत आहेत इकडे बघा, ही अशी लागली इकडे लाईन इथपर्यंत अशी सुद्धा संरक्षणासाठी आहे तिकडे. मोरया. सर्व देवामध्ये येतोय, देवारा सिटीमध्ये. अरे हो काय परत वाढला.
सगळे गुलाल लावून घ्या, कोणाला सोडू नका अजिबात त्याला. चला आता देवाऱ्यातून जाणार चिंचरकडे. आता इथून डायरेक्ट चिंचगरला जाणार. बघा खाली चालले चिंचगरला, आता केरीर फाट्यावर थांबणार. गणपतीची रॅली आता चालले चिंचगरच्या दिशेने. आले मालेगावला. आपला गणपती आहे ना, आता मालेगाव करत करत पुढे जाणार. मला वाटतं आता केरीर फाट्यावर पण थांबणार. आता मालेगावला आलोय, बघू शकता इथं लाईनीमध्ये आपण चाललोय इथे. हो प्रसाद द्या. मोरया मोरया. बघा लाईन, ही गणपती बाप्पाची कमाल, एवढी लाईन. मित्रांनो बघा या साईडला डीजे आहे. गणपती बाप्पा डीजेच्या गजरात येतो. आणि आता आहे ते मालेगावला. मालेगावपासून आता आलो आम्ही, आलो आहे बरोबर केरीर फाट्यावरती. केरीर फाट्यावरती गर्दी बघा भक्तांची गणपती बाप्पाच्या. जबरदस्त अशी मंडळी बघू शकता इकडे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. चल हा लिंबू मार्के, चला नाश्ता घ्यायला, कांदा पोहे.
आणि ही तुफान कुणबी समाजाच्या राजाला विसर्जनासाठी ही गर्दी केरे गाववासियांकडून.
मित्रांनो ते बघू शकता तुफान गर्दी चाललंय आणि केरळ गावाची इथे पूजा अर्चना चालली इथे. या साईडला केरळ गावाची मंदिर आणि इकडे चहा नाश्ता, एक नंबर नाश्ता.
उत्तम सोय केली इकडे. चला केरळ ग्रामस्थ, चहा चहा कशी आहे चहा? एक नंबर, जबरदस्त जबरदस्त. केरळ ग्रामस्थांचे खूप खूप आभार.
हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
केरळ गावातून आता चाललोय चिंचघरकडे. आपला राहुल आहे गाडीवरती. चला आता चिंचघरकडे. भरपूर अशी मंडळी बघू शकता या साईडला आणि पाठीमागे सुद्धा आहे. आणि आता जायचं आहे आमचा दया साहेब. चला चिंचघर चला. राहुल आहे आणि आपण चाललोय आता चिंचघरला.
आपण केरीड फाटा सोडलाय, आता केळशी फाटा येईल.
हा केळशी,
त्याच्यानंतर आपण तिथून लेफ्ट मारून चिंचघर मार्गे चिंचघर पुलावर आपण बाप्पाचं विसर्जन करणार आहोत.
हा तर आता आपलं केळशी फाटा येणार आहे आता. आणि तत्पूर्वी दोन ठिकाणी आपल्याला उजेड मिळालं. एका ठिकाणी व्हेज पुलाव मिळाला आणि एका ठिकाणी कांदे पोहे मस्त होते. आणि आता निघालोय बापाच्या विसर्जनाच्या दिशेने चिंचघर.
इथे थांबा.
जितूबाय मित्रांनो, आता बघा ना गणपती आले चिंचघरला. इथे चिंचघरमध्ये पदार्पण. जास्त टाकून द्या, टाकून द्या. हा बस, जो वाईट आहे सोडू नका कोणाला.
जबरदस्त धमाल चालली आपल्या इकडे.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
समाप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. साधुकारका वार्ता विघ्नाचे मोरवे पुरकीर्ती मातृका जयाचे सर्वांगी सुंदर रूप सिंदूराचे कंठी गळते माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रणजणती नौपुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा सर्वदा योग तुझा लढावा, हे कारणे देव माझा पडावा, हे शिव गुणवंता अनंता, रघुनायका गणेश मी बाळदाने तुझीच सेवा करू काय दाने, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल कोटी. बाप्पा मोरया.
मोरया.
आपल्या या गणेशाच्या विसर्जनासाठी मुंबईतून आलेले सर्व कार्यकर्ते यांचं देखील या ठिकाणी क्रीडा असोसिएशन आणि मंडणगड तालुका कुणबी सेवा संघाचे पदाधिकारी त्या.
मोरया, मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती आला आला आला
मंडणगडचा राजा आला, मंडणगडचा राजा आला.
आला आला आला.
सर्वांचं मन हळवं झालेलं आहे. आपण शेवट.
गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय. तुफान गर्दी घरी जायला आणि प्रत्येकजण मन हळूहळू करून घरी चाललाय, कारण बाप्पाचं विसर्जन झालंय. मित्रांनो बघा, मंडणगडच्या राजाचं विसर्जन झालं. मित्रांनो, हा दिवसभराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye, take care.